प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात मस्साजोग घटनेबाबतचा हा रिपोर्ट. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. या घटनेनंतर सध्या राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले. या घटनेचा सर्व स्तरावरून निषेध केला गेला. ही हत्या वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून झाली असा आरोपही केला गेला. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून बीड पोलीस आणि सीआयडी पथके वाल्मिक कराड यांच्या मागावर होती. मात्र वाल्मिक कराड यांनी तब्बल 23 दिवस पोलिसांना सहजपणे गुंगारा दिला. बीड येथे पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड आज सीआयडी समोर शरण आला. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर वाल्मिक कराड 22 दिवसानंतर समोर आला. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले वाल्मिक कराड असून त्यांना राजकीय संरक्षण असल्याचा दावा देखील अनेक नेत्यांनी केला होता. त्यानंतर राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप झाले, तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील झाली. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे मंत्रिपदही धोक्यात असल्याची चर्चा आहे. दरम्यान आज वाल्मिक कराड यांनी पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केल्यानंतर अनेक प्रश्नांना वाचा फुटली असून उलटसुलट प्रश्न समोर येत आहे. इतके दिवस वाल्मिक कराड कुठे होते, कुणाच्या संपर्कात होते, यांसारखे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. आरोपी वाल्मिक कराड 22 दिवस बिनधास्तपणे महाराष्ट्रात फिरतो, अक्कलकोट येथे जाऊन दर्शन घेतो, पुण्यातील खासगी रुग्णालयात दाखल होतो. काल धनंजय मुंडे फडणवीस यांना भेटतात आणि आज वाल्मिक कराड हजर होतो, हा संशोधनाचा भाग आहे असं म्हणत धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून वाल्मिक कराड शरण आल्याचे संभाजी राजेंनी म्हटलं आहे. वाल्मिक कराडासोबत परळीमधील 2 नगरसेवक सुद्धा उपस्थित होते. ते नेमके नगरसेवक कोण आहेत याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. वाल्मिकी कराड याला शरण येण्यासाठी 22 दिवस लागले, त्या दरम्यान त्याने काय केले असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या 22 दिवसात वाल्मिक कराड याने सर्व पुरावे रद्द केले असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. सध्या पुण्यातील सीआयडी कार्यालयात वाल्मिक कराड याची चौकशी सुरू आहे. या चौकशीत कोणती माहिती समोर येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आणि सीआयडी वाल्मिक कराडावर हत्येचा गुन्हा दाखल करणार का, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीबाबत काय निर्णय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबतचा पुढील रिपोर्ट घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा news 24 sahyadri.